महावितरणच्या स्मार्ट मीटर जोडणी विरोधात ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं महावितरणच्या अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत मोर्चेकऱ्यांनी महावितरण कार्यालयावर जोरदार धडक दिली. यावेळी अधीक्षक अभियंता अनुपस्थित असल्यामुळे कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे यांच्याकडे निवेदन देऊन स्मार्ट मीटर विरोधातली आपली लढाई सुरू राहणार असल्याची भूमिका माजी आमदार वैभव नाईक आणि संपत देसाई यांनी मांडली. या मोर्चाची दखल घेत पुढील आदेश होईपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या स्मार्ट मीटरचं काम बंद राहील असं लेखी पत्र महावितरण विभागाकडून संघर्ष समिती सिंधुदुर्गच्या हाती सुपूर्द करण्यात आलं. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. अदानी गो बॅक, फडणवीस सरकारचा निषेध असो, स्मार्ट मीटर रद्द झालेच पाहिजेत, कृषी पंपाला वीज मिळालीच पाहिजे, महावितरणचं खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे असे हातात फलक घेत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत स्मार्ट मीटर विरोधात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहकांनी कुडाळ महिला रुग्णालय ते महावितरण कुडाळ अधीक्षक अभियंता कार्यालयावर जोरदार धडक देत आंदोलन छेडलं. यापूर्वी महावितरणच्या स्मार्ट मीटर विरोधात कुडाळ इथल्या महिला हॉस्पिटल समोरच्या मैदानावर मोर्चासाठी वीज ग्राहक संघटना अध्यक्ष संपत देसाई, माजी आमदार वैभव नाईक, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, जिल्हाप्रमुख संजय पडते, बाबूराव दुरी, सुनील शिंत्रे, संदेश पारकर यांच्यासह प्रमुख मंडळी आणि वीज ग्राहक एकत्र झाले होते. उपस्थित सर्व प्रमुख मंडळी कुडाळ महिला रुग्णालय ते महावितरण अधीक्षक कार्यालयापर्यंत हातात फलक घेत घोषणाबाजी करत मार्गक्रमित झाले. यावेळी अधिकाऱ्यांशी प्रमुख मंडळींनी संवाद साधला. माजी आमदार वैभव नाईक यांनी अधीक्षक अभियंता उपस्थित न राहिल्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी उपस्थित राहिलेले कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे यांना आंदोलकांनी धारेवर धरलं. आंदोलनाची तीव्रता पाहून वनमोरे यांनी काही वेळातच आंदोलकांना सिंधुदुर्गात सुरू असलेलं स्मार्ट मीटरचं काम पुढील आदेश येईपर्यंत थांबवण्यात येईल असं लेखी पत्र दिलं. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. अदानीच्या पैशावर लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक जिंकली आणि आज त्याची परतफेड म्हणून लोकांच्या खिशातून हे पैसे वसूल करण्यासाठी अदानीचे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा घाट सरकारनं घातला असल्याचा आरोप यावेळी वैभव नाईक यांनी केला.
महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे मीटर आहेत ते मीटर बदलून अदानीचे प्रीपेड मोटर मीटर बसवण्याचं काम युद्धपातळीवर सरकारने सुरू केलेलं आहे. खरं तर ऊर्जामंत्री तत्कालीन ऊर्जामंत्र्यांनी चार महिन्या निवडणुकीच्या आधी चार महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं की फक्त शासकीय शासकीय कार्यालयातच हे रुग हे मीटर वापरले जाणार आहेत आणि ते दिले जाणार आहेत आणि लोकांवर सक्ती केली जाणार नाही. परंतु दुर्दैवाने ही परिस्थिती वेगळी आहे. आज अदानींच्या माणसाला कुठलंही पत्र न देता फक्त फोनवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांना अदानीच्या माणसाला एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये जागा द्या.
त्यांना ऑफिस द्या आणि ते आज ऑफिस इकडे बेकायदेशीर अदानीचं ऑफिस बसवलेलं आहे आणि त्याला या मोर्चाने मोर्चा आल्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की अदानींचा हा ऑफिसचं कार्यालय इथे बंद करण्यात येईल. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये साडेबावीस हजार सरकारी कार्यालय आहेत, त्या ठिकाणी प्रीपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेली आहेत. पण या जिल्ह्यामध्ये सव्वा तीन लाख ग्राहक हे खाजगी आहेत आणि या खाजगी ग्राहकांपैकी अकरा हजार मीट ग्राहकांना आज प्रीपेड मीटर बसवण्यात आलेले आहेत. खरं तर मीटर फॉल्टी झाल्यानंतर त्यांना मीटर त्यांची सक्ती करायची नाही असं शासनाचं धोरण आहे असं एकीकडे सांगतायत शासन, परंतु परिस्थिती मात्र उलटी आहे की सव्वा तीन लाख ग्राहकांपैकी अकरा हजार ग्राहकांना प्रीपेड मीटर ऑलरेडी बसवण्यात आलेले आहेत. आम्ही आज त्यांना सांगितलं आणि त्यांनी ते पत्र देण्याचं मान्य केलं आहे की यापुढे खाजगी ग्राहकांना कुठलीही सक्ती केली जाणार नाही आणि ते मीटर गेले तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना आंदोलन करू. त्याचबरोबर जे मीटर सुरू होते, जे मीटर आज विक्री करत होते जिल्ह्यातील लोक, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर, त्यांना आज मीटर हे बंद करण्यास सांगितलेले आहेत आणि जो साडेतीन हजार रुपयांना मीटर मिळणारा मीटर आज बारा हजार रुपयांना ग्राहकांना पडत आहे आणि त्यामुळे हे मीटर उपलब्ध अस हे मीटर उपलब्ध करून देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे जर आश्वासन न झालं तर आज आमच्या सर्वपक्ष लोकांनी वीज ग्राहकांनी जी आंदोलन केलं आहे ते आंदोलन लेखी स्वरूप मिळणार, नाहीतर हा आंदोलन तीव्र या ठिकाणी होणार आहे. आणि मात्र एवढंच आहे की निवडणुकीत जे अदानींच्या पैशावर निवडणूक जिंकली आणि आज अदानींचे पैसे पाठी देण्याची सरकारची वेळ आली आहे, त्या सरकार लोकांकडून हिसकावून घेत आहे, हे आजच्या या अधिकाऱ्यांच्या तोंडून हे स्पष्ट झालेलं आहे.
यावेळी अभय शिरसाट, विद्याप्रसाद बांदेकर, मंदार शिरसाट, अमरसेन सावंत, विजय प्रभू, संतोष शिरसाट, शिवाजी घोगळे, सौ श्रेया परब, मंगेश तळवणेकर, सौ अक्षता खटावकर, गंगाराम सडवेलकर, अतुल बंगे, श्रेया गवंडे, सचिन काळप, उदय कुडाळकर, मथुरा राऊळ, अनघा तेंडुलकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात वीज ग्राहक उपस्थित होते.
हे बघा, तीन मुद्दे आहेत. या तीन मुद्द्याचं लेखी पत्र ऐका साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एकच एकच मिनिट. आ, आता आपण ऐका ऐका जरा ऐका, आपण तीन मुद्दे आता इथं रेज केले आहेत. त्यातले तिन्ही मुद्द्यांच्या संदर्भात आपल्याला यांनी लेखी पत्र दिलं पाहिजे. पहिला मुद्दा, अदानीचा माणूस इथून बाहेर घालवला पाहिजे एक. दुसरा मुद्दा, जोपर्यंत
दिलंय काय तुम्ही? दिलाय की नाही दिलाय? एका शब्दात उत्तर द्या. दिलाय की नाही दिलाय?
एका शब्दात उत्तर द्या, हो की नाही?
दिले बघ कसं नाही कसं म्हणताय? चला आधी बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा.
माहित नाही सांगायचं ना.
नाही विचारलं, नाही सांगितलं मी.
हा,
मला माहितच नाही.
तुम्ही अदानीचे नोकर आहात?
मला माहित नाही म्हणून सांगितलं मी.
जरा अंकुश कदमना बोलवा. तुम्ही कोण आहे साहेब? अंकुश कदम बाहेर आहेत, त्यांना बोलवा.
मी कणकवलीवरून आलोय, कणकवलीवरून आलोय.
हा, होय ना? हो, तर तुम्ही कुठून आलात?
याच ऑफिस.
मग तुम्ही काय सांगितलं नाही? आता आम्ही एक ना, तुम्ही नाही म्हणून सांगितलं की नाही? अदानीच्या ऑफिसवरती नाही म्हणून सांगितलं की नाही? सांगितलं की नाही?
ऐकून घ्या, अदानीने रिक्वेस्ट केलेली आहे आम्हाला ऑफिससाठी जागा द्या.
हा, ते इथे ऐकू ऐकून घ्या, तुमचे ते ऑफिस आहे.
पण आपण आता जागा दिली.
कोण आहे? हे कोणाचं ऑफिस आहे? एम एस सी बीच्या एस सी ना बोलवा, बोलवा म्हणतो. अंकुश, बोलवा बोलवा बोलवा.
मोदी फडणवीस, मोदी फडणवीस, मोदी फडणवीस, मोदी फडणवीस, केंद्र आणि.